Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
भाजपाचे संकल्प पत्र सर्वसामान्य सर्वसामान्यांना समर्पित, नामदार राधाकृष्ण विखे. भाजपाचे संकल्प पत्र देशातील सर्वसामान्य नागरिक, महिला, युवक आणि शेतकरी यांना समर्पित झाले असून संकल्प पत्रातून जाहीर करण्यात आलेल्या प्रत्येक योजनेला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची गॅरंटी आहे. सबका साथ सबका विकास हा भाव भाजपाच्या संकल्पपत्राचा आत्मा असल्याचा विश्वास महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. याप्रसंगी भाजपाचे शहर जिल्हा अध्यक्ष अभय आगरकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, भाजपाचे सरचिटणीस नितीन दिनकर, धनंजय जाधव, निखिल वारे आदी याप्रसंगी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेल्या संकल्प पत्राची माहिती मंत्री विखे पाटील यांनी माध्यमांना दिली. भाजपाच्या संकल्प पत्रासाठी देशातील लोकांच्या काय अपेक्षा आहेत यासाठी सूचना पाठवण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले होते. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन संपूर्ण देशातून सोळा लाख सूचना यासाठी प्राप्त झाल्या. नगर जिल्ह्यातूनही दहा हजार सूचना संकल्प पत्रासाठी पाठवण्यात आल्याचे नामदार विखे पाटील म्हणाले. नागरिकांच्या सूचनांमधून तयार झालेल्या या संकल्पपत्रात भारताच्या आंतरराष्ट्रीय संबंधापासून ते देशाच्या सुरक्षा व्यवस्थेपर्यंत समृद्ध भारत, सुशासन, स्वस्थ भारत, शिक्षण, क्रीडा अशा सर्वच क्षेत्रांच्या विकासाबरोबरच इनोव्हेशन, टेक्नॉलॉजी आणि पर्यावरण यांना विशेष प्राधान्य देण्यात आल्याचे सांगून नामदार विखे पाटील म्हणाले की दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत विकसित भारत निर्माण करण्याचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी युवाशक्ती, नारीशक्ती, शेतकरी आणि गरीब यांना सशक्त करण्याचा संकल्प करण्यात आला असून रोजगार निर्मितीवर लक्ष केंद्रित करताना स्टार्टअप योजनेला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
आपल्या भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष मान्य अभय आगरकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मान्य बाबूशेठ टायरवाले, संघटनेचे भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस मान्य नितीनजी दिनकर, मान्य धनंजय जाधव, मान्य अशोकराव गायकवाड, उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि मित्र. म्हणून या पत्रकार परिषदेचा जो विषय आहे तो नुकताच भारतीय जनता पक्षानं जो संकल्प पत्र प्रकाशित केलं आहे त्या अनुषंगानं विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सर्व समाजातील सर्वसमावेशक अशा प्रकारचं हे संकल्पपत्र आज देशाच्या जनतेसमोर सादर केलेलं आहे.
हे संकल्पपत्र तयार करताना देशातील सर्व नागरिकांच्या, युवक आहेत, महिला आहेत, शेतकरी आहेत, समाजाच्या प्रत्येक घटकांच्या सूचना मागवल्या मागवल्या होत्या आणि त्यांच्या सूचनेचा अंतर्भाव करून या सगळ्या वर्गाला त्यांनी हे संकल्पपत्र समर्पित केलेलं आहे. की मला देशाच्या स्वातंत्र्यानंतर ही पहिलीच घटना आहे की देशाच्या प्रधानमंत्र्यांनी अशा प्रकारच्या सूचना मागवल्यात. त्यांच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत, लोकांना काय हवं आहे, आणि त्यामुळे त्यांनी सर्व देशवासियांना याबद्दलच्या सूचना पाठवाव्यात अशा प्रकारचं आवाहन केलं होतं. संपूर्ण देशातून या संकल्पपत्रासाठी सोळा लाखाच्या वर सूचना आल्या. नमो ॲपवर जो चार लाखापेक्षा जास्त सूचना आल्या. आपल्या नगर जिल्ह्यातून दहा हजाराचा सूचनेचा बॉक्स त्या ठिकाणी गेला. आणि या सगळ्या सूचनेच्या प्राप्त झाल्याच्या नंतर या संकल्पपत्र जे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे त्यामध्ये भारताच्या आंतरराष्ट्रीय संबंधापासून तर देशाच्या सुरक्षा सुरक्षा व्यवस्थेपर्यंत ज्या सूचना पाठवण्यात लोकांनी पाठव केलेल्या आहेत त्यामध्ये समृद्ध भारतापासून तर गुड गव्हर्नन्स, सुशासन, स्वस्थ भारत, शिक्षण, क्रीडा अशा सर्वच क्षेत्राच्या विकासाबरोबर इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजी आणि पर्यावरण या विषयामध्ये त्या संकल्पपत्रामध्ये विशेष प्राधान्य देण्यात आलेलं आहे. एकूण संकल्पपत्राची पंचसूत्री आपण जर पाहिली तर देशाच्या सामान्य नागरिकाला केंद्रभूत मानून तयार करण्यात आलेले संकल्प हे मोदींची गॅरंटी आहे. कारण मागील दहा वर्षाच्या देशा
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.